नमस्कार, V news 24 मध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक समता संघाद्वारे आमरण उपोषणाचा इशारा. शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान भरपाई देणे ही शासनाची जबाबदारी, गायरानधारकांना न्याय मिळालाच पाहिजे. छत्रपती संभाजीनगर. सामाजिक समता संघाद्वारे शेतकऱ्यावरील समाजातील होणाऱ्या अन्यायावरील वाचा फोडणारे आणि गोरगरिबांना न्याय देणारे म्हणजे सामाजिक समता संघ. शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान भरपाई देणे ही शासनाची जिम्मेदारी आहे. हे जर शासनाने दिले नाही तर आमरण उपोषणाचा इशारा सामाजिक समता संघाद्वारे येथे देण्यात येत आहे. गायरानधारकांना न्याय मिळाला पाहिजे. आपल्या देशामधील आदिवासी समाज हा खूप मोठा आहे. हा आदिवासी समाज शहरांमध्ये येतो त्यावेळेस तो प्लॉट घेऊ शकत नाही, मोठमोठे घर घेऊ शकत नाही. मग अशा लोकांना शहरांमध्ये थारा देण्याचं काम हे सरकारचे आहे. अशांना घरकुल देण्याचं काम हे सरकारचे असले पाहिजे. हे सरकारला सांगण्याचं काम प्रथमच सामाजिक समता संघाद्वारे केल्या जात आहे. आणि यासोबतच ST, SC, OBC यांना न्याय मिळाला पाहिजे, असे निवेदन विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना देण्यात आलेले आहे. राजगुरू एके, V news 24, Chhatrapati Sambhajinagar.